भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त अमरावती शहरातील लाखो आंबेडकरी जनतेचे श्रद्धास्थान असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इरविन येथे रात्री 12 वाजता महामानवांना अभिवादनासाठी भीम अनुयायी एकत्र येतात. यावेळी परिसराला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इरविन येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई, आमदार रवी राणा, अमरावती पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्यासह अनेक भीम अनुयायांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने केक कापून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत भीम जयंतीच्या शुभेच्छा देखील देण्यात आल्या.
शहरात आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जात आहे. 134वी ही जयंती आहे. जगभरात साजरी करत असताना आपण अमरावतीला सुद्धा ही दरवर्षाप्रमाणे सालाबादाने अतिशय उत्साहात आपण साजरी करत आहे. सर्व भीम सैनिकांना मी आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय भीम.